कसं जगावं याचं उत्तर गीतेत आहे आणि कसं मरावं याचं उत्तर भागवतात आहे. म्हणून या दोन ग्रंथाचा उल्लेख केलेला आहे, गीता आणि भागवत. परमार्थात अखंडतेला खूप महत्व आहे. अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण. तुम्ही हिंदुस्थान भर शोधा, एखादं मंदिर नसलेलं गाव सापडेल, पण स्मशान नसलेलं गाव शोधूनही सापडणार नाही. कारण जगणं आणि मरणं याच्या मधला कालावधी म्हणजे आयुष्य आहे. जगणं आणि मरणं म्हणजे आयुष्य. किती मोठा असू द्या, त्याला मारावं लागणार आहे. मरण्याच्या बाबतीत वशिलेबाजी चालत नाही. एका ठिकाणी माऊली सुद्धा म्हणतात, उपजे ते नासे नासे ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परी भ्रमेगा. किंवा देहाची गावा आले या जन्म मृत्यूची सोहळिया ना मनो धनंजया जिया परिया. आणि हे दोन सोहळे साजरे करायचे असतील तर या दोन ग्रंथाची खूप गरज आहे, गीता आणि भागवत. कसं मग मरावं हे गीतेनं, कसं जगावं हे गीतेनं अर्जुनाला शिकवलं आणि कसं मरावं हे भागवतानं राजा परीक्षितेला शिकवलं.